आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, घरगुती एल पी जी गॅस ग्राहकांना आता गॅस सिलेंडर जरा जपूनच वापरावा लागणार आहे, कारण सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी आता घरगुती गॅस सिलेंडरचा कोटा निश्चित केला आहे. या नवीन नियमानुसार एका घरगुती एल पी जी कनेक्शनवर एका वर्षात मर्यादित सिलेंडरच मिळणार आहेत आणि त्यासोबतच सरकारी तेल कंपन्यांनी एका महिन्याचा कोटाही आता निश्चित केलेला आहे. घरगुती सिलेंडरवर घालण्यात आलेल्या मर्यादेबाबत वितरकांना दिलेल्या माहितीनुसार सिलेंडर संदर्भातील रेशनिंगसाठी आता सॉफ्टवेअरमध्ये बदल करण्यात आले आहेत, त्याची तातडीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे मीडिया रिपोर्टनुसार हे नवीन बदल तिन्ही तेल कंपन्यांच्या ग्राहकांना लागू करण्यात येणार आहेत, जसे की इंडियन गॅस, भारत गॅस आणि एच पी गॅसच्या ग्राहकांना हे नवे नियम लागू राहतील. म्हणजेच आता घरगुती एल पी जी ग्राहकांना गॅस सिलेंडरसाठी रेशनिंग प्रक्रियेला सामोरे जावे लागणार आहे. घरगुती गॅस सिलेंडरचा प्रत्येक महिन्याचा कोटा सुद्धा निश्चित करण्यात आला आहे. नव्या नियमानुसार ग्राहकांना एका महिन्यात केवळ दोन गॅस सिलेंडर बुक करता येणार आहेत. आता घरगुती गॅस ग्राहकांना एका कनेक्शनवर वर्षभरात पंधरा पेक्षा अधिक गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. यापूर्वी घरगुती कनेक्शन असलेल्या ग्राहकांना पाहिजे तेव्हा आणि वर्षभरात लागतील तेवढे गॅस सिलेंडर मिळत होते, पण आता नव्या नियमानुसार घरगुती एल पी जी ग्राहकांना वर्षभरात ठराविक गॅस सिलेंडर मिळणार आहेत. अर्थात आता एका वर्षात केवळ पंधराच गॅस सिलेंडर मिळतील. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पात अनेक मोठ्या दिलासादायक घोषणा केल्या. यामध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची देखील मोठी घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात महत्त्वाची व दिलासा देणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना होय.
मग तीन गॅस सिलेंडर. आता बघा, दोन एका घरात दोन भगिनींना आपण देणार, म्हणजे तीन हजार रुपये महिन्याला, आणि तीन एका भगी बहिणीला तीन gas cylinder हे सहा झाले. आता चिंताच गेली ना पंकजाताई, बरोबर ना?
या योजनेअंतर्गत पाच मेंबर असलेल्या कुटुंबाला म्हणजे पाच सदस्य असलेल्या कुटुंबाला सरकारकडून दरवर्षी तीन फ्रीमध्ये गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास बावन्न लाख सोळा हजार कुटुंबांना मिळणार असल्याचे या अर्थसंकल्पात सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु महत्त्वाचे म्हणजे ही मोफत गॅस सिलेंडरची योजना सगळ्याच लोकांना लागू होणार नाही. या योजनेसाठी शासनाने काही अटी व नियम लागू केले आहेत. आता पाहूया अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. नंबर एक, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांनाच या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येईल. नंबर दोन, या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतील. नंबर तीन, पिवळे बीपीएल रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडरचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा केले जाणार आहेत. नंबर चार, लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेतच असावे. नंबर पाच, या मोफत म्हणजे फ्रीमध्ये तीन गॅस सिलेंडर योजनेचा फायदा राज्यातील जवळपास बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी पात्र कुटुंबांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.